आष्टी शहराचा पाणीपुरवठा बंद, नगरपंचायत कर्मचाऱ्यांचा प्रताप, भुर्दंड मात्र जनतेला. पाईपलाईन फुटल्याने दोन दिवस बंद राहणार पाणीपुरवठा. आष्टी नगर पंचायतीद्वारे कार्य सुरू असताना कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षतेमुळे पाणीपुरवठा करणारा मुख्य पाईप जेसीबीद्वारे फुटल्याने दोन दिवस शहराचा पाणीपुरवठा बंद राहणार असून नगरपंचायतीच्या निष्काळजीपणाचा भुर्दंड नागरिकांना सहन करत पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे. दिनांक वीस जून दोन हजार पंचवीसला गुरुदेव कॉलनी येथे नगरपंचायतच्या एका कर्मचाऱ्याने जेसीबीद्वारे नाली काढण्याच्या नादात मुख्य पाणीपुरवठ्याची पाईपलाईन फोडल्याने आष्टी शहराला दोन दिवस पाणीपुरवठा होणार नाही. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागणार आहे. काही ठिकाणी तर नागरिकांना पाणी भरण्यासाठी विहीर किंवा अन्य स्रोत नसल्याने ते नागरिक कोठून पाणी आणणार हा मोठा प्रश्न जनतेसमोर निर्माण झाला आहे. नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी काम करण्याआधीच पाणीपुरवठा कर्मचाऱ्याला विश्वासात घेऊन कार्य करणे गरजेचे होते. मात्र नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांमध्ये आपसी सामंजस्य नसल्याने पाईपलाईन फुटल्या गेली, ज्यामुळे आज नागरिकांना पाणीपुरवठ्यापासून वंचित राहावे लागत आहे. तरी नगरपंचायतीने त्वरित कारवाई करत पाईपलाईन दुरुस्त करून नागरिकांना पाणीपुरवठा करावा अशी मागणी जनतेद्वारे केली आहे. नरेश भार्गव, जनसंग्राम न्यूज, आष्टी.